Hello friends, welcome to my channel Priti Life. कसे आहेत सर्व? मस्त आहेत, मजेत आहेत का? मला नक्की सांगा कमेंट्समध्ये, कारण की कमेंट्स भरपूर साऱ्या येतात आणि काय काय निगेटिव्ह पण येतात. तर निगेटिव्ह मी कमेंट डायरेक्ट डिलीट मारून टाकते, कारण की आपल्यापर्यंत निगेटिव्हिटी नकोच कोणाची. आपणच पॉझिटिव्ह राहतोय म्हणजे आपल्याला निगेटिव्हिटी कशाला पाहिजे ना. आणि जे निगेटिव्ह कमेंट्स करतात आहे ना, तर मला त्यांच्याविषयी काहीच बोलायचं नाही, काय म्हणजे काहीच नाही, कारण काय ते त्यांचा कमी विचार करतात आणि माझा जास्त विचार करतात. म्हणून मी खूप हॅपी आहे, कारण काय कंटिन्यू मीच आहे त्यांच्या डोक्यामध्ये, म्हणून मी हॅपी आहे. कारण की मग माझे काहीतरी चांगले विचार त्यांच्यापर्यंत आहेत, म्हणून ते माझा जास्त विचार करतात. मी तर असंच समजेल, कारण काय मी तर काय आता निगेटिव्ह काय तुमच्यापर्यंत पोचवतच नाही, आणि म्हणून मी काय मला एक्सप्लेन करायची काय गरज नाही आहे. तर आता मला म्हणजे सांगायचं म्हणलं तर मी काय डबल बोलत असेल, काय बोलत असेल तर सॉरी, पण जे मला तुम्हाला दाखवायचे ते मी वेळ आल्यावर नक्कीच दाखवेन आणि ते लवकरच वेळ येणार आहे एवढं मी तुम्हाला सांगते. फक्त क्ल्यू, छोटासा क्ल्यू देते की ते वेळ लवकरच नक्की येणार आहे. तर मला आत्ता हे एक्सप्लेन करायचे आहे किंवा मला सांगायचं आहे, मला जे म्हणजे मला जे अनुभव येतात ते मी तुमच्याबरोबर शेअर करते, कारण की मला एवढा काय एक्सपिरियन्स नाही आहे की बाबा मी तुमच्याबरोबर ही माझी जर्नी, तर माझी जी रोजची जर्नी आहे ती मी तुमच्यापर्यंत शेअर करते आणि बोलते. तर मला असं जाणवलं की मी आता रोज मॉर्निंग वॉकला जाते, तर तुम्ही म्हणता की काय रोज तेच सांगते, काय रोज तेच सांगते. तर मला म्हणजे मी तो अनुभव तुम्हाला सांगितला नाही, तर मी आज जवळजवळ महिना झाला त्याचा म्हणजे नाही का फॉलोअप म्हणा किंवा ते बघते रोज. तर असं झालं की मी आता जाते तिथं आश्रम आहे, तिथं फिरायला वगैरे पन्नास रुपयाचा पास वगैरे लागतो सकाळचा मॉर्निंग वॉकसाठी. तर आपण जायचं आणि आपल्याला जेवढे फेऱ्या मारायच्या तेवढ्या फेऱ्या मारायच्या, किंवा आपण तिथे योगाचं पण हे आहे सेंटर आहे, तिथं पण आपण तिथली पण काय थोडीफार फी आहे, तिथं पण आपण करू शकतो, किंवा आपण राऊंड मारून तिथं आतमध्ये व्यायाम वगैरे करू शकतो. तर मी जात आहे तिथं आणि छान वाटतं, एकदम फ्रेश शांत वातावरण आहे, कुणाचं कालवा नाही काय नाही, सगळे आपापल्या ह्याच्यामध्ये मस्त आहेत. तर मला एवढं जाणवलं म्हणजे तर मी आता झालं महिना झाला जाते तिथं आणि छान फ्रेश वाटतं एकदम. तर म्हणजे माणूस कसं आहे आत्ताच्या आहे ना, ह्या आत्ताच्या युगामध्ये किंवा काळामध्ये तर स्वतःला माणूस विसरूनच गेला आहे. बाबा आपली पण काहीतरी आहे, स्वतःचे पण रिस्पॉन्सिबिलिटी आहे काहीतरी, आपल्या स्वतःला पण आपण मजबूत बनवलं पाहिजे. कसं मजबूत बनवलं पाहिजे का आपण नुसता पैसा कमवतोय, पैसा कमवतोय, पैसा कमवतोय आणि आपलं त्याच्यातच आयुष्य चाललं आहे नुसतं पैसा कमवण्यात, की बाबा मला माझी ही रिस्पॉन्सिबिलिटी आहे, माझी ती रिस्पॉन्सिबिलिटी आहे, मला हे पूर्ण करायचं आहे, मला ते पूर्ण करायचं आहे.
मग मला इथं पैसे लागते, मला तिथं पैसे लागते, नाही माझा महिन्याचा खर्च, आपण महिन्याचा खर्च काढतो आणि ते करतो, पण आपण बॉडीसाठी कधी आपलं हे केलेलं आहे का, टाईम दिलेला आहे का? नाही. आज मला माझे स्वतःचे दहा मिनटं तरी द्यायचे ते माझ्या स्वतःसाठी. नाही, हे नाहीच आहे करत, कोणच नाही करत आहे. आणि ते आपल्याला त्याची किंमत कधी कळते? त्याची किंमत आपल्याला कळते पस्तीस चाळीसच्या वयानंतर. पस्तीस पण नाही, चाळीसच्या वयानंतरच समजते त्याची किंमत आपल्याला, की नाही आपण पण आपल्या बॉडीला टाईम दिला पाहिजे, आपल्या स्वतःला टाईम दिला पाहिजे. आणि तेव्हा खूप म्हणजे असा वेळ निघून गेलेला असतो आणि तेव्हा मग आपण मेहनत करतो, प्रयत्न करतो, पण ते प्रयत्न होतात पण एकदम हळूहळू होतात किंवा आपल्याला त्याचा काही जास्त फायदा होत नाही. म्हणून अगोदरच आपण आपल्या बॉडीला खरंच टाईम दिला पाहिजे, कारण काय बॉडी एवढी संपत्ती आपल्याला कुठंच भेटणार. आपण किती पण करोडो रुपये, अरबो रुपये दिले तरी आपला एकही पार्ट आपल्याला भेटणार नाही आहे. आणि भेटलं म्हणजे भेटतच नाही आहे, भेटला भेटायचा तर विषयच नाही, भेटत नाही. आणि मग आपल्या एका एका पार्टची आपली किती किंमत आहे ह्याचं आपल्याला खरंच महत्त्व समजलं पाहिजे. आणि मी हा तुमच्याबरोबर का व्हिडिओ शेअर करते, कारण की मी तिथे फिरायला जाते, तर सकाळचं मॉर्निंग वॉकला जाते मी, तर तिथं मी जेवढे पण बघितले पर्सन, जेवढे पण पर्सन आहेत तेवढे सगळे चाळीसच्या पुढचेच, सगळे चाळीसच्या पुढचे. कवचित मी म्हणते पस्तीस, चौतीस, सदोतीस, अडोतीस वर्षाचे असते, नाही तर सगळे चाळीसच्या पुढचे. असं एक पर्सन नाही. आणि योगा वगैरे करायला जातात ना तिथं म्हणजे थोड्याफार लेडीज किंवा जे जेंट्स आहेत ते थोडेसे म्हणजे नॉर्मल वयाचे आहेत, नाही तर तिथं पण सगळे पन्नास, पंचावन्न, साठ वर्षाचे. म्हणजे मला एवढंच सांगायचं आहे तुम्हाला, किंवा मी पण ते फॉलो करते म्हणून तुम्हाला मला माझी जर्नी तुमच्याबरोबर शेअर करू वाटली. तर म्हणजे तेव्हा त्यांना समजलं की बाबा आपल्या पण बॉडीचं काहीतरी महत्त्व आहे, आपल्याला पण आता कुठंतरी गुडघेदुखी किंवा कुठं काय कुठं काय वजन वाढ, हे वाढ, ते वाढ, त्याचा आपल्याला त्रास व्हायला लागला, कुठं दम लागायला लागला, मग चला आता आपण हा व्यायाम केला पाहिजे. पण अगोदरच आपल्याला सर्व, आपण एज्युकेटेड आहेत, आपल्याला सर्व समजतात त्या गोष्टी, म्हणजे आपण अगोदरच त्याचा योग्य प्रमाणात तरी आपल्या स्वतःला टाईम दिला पाहिजे. कारण की वेळ निघून गेल्यावर वेळ कोणासाठीच थांबत नाही, हे तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, वेळ कोणासाठीच थांबत नाही. आपण कोणतीच आजचा आजचा दिवस तुम्ही हॅप्पी राहा, हॅप्पी जगा, जसा तुम्हाला जगायचं आहे तसं तुम्ही जगा. आता उद्या मी हा दिवस गेला आणि उद्या हा दिवस मी मागू शकते का? नाही, वार नाही मागू शकत, ना तारीख, ना वर्ष, ना मिनिट, ना सेकंद, काहीच आपण घेऊ शकत नाही. काही म्हणजे काहीच रिटर्न घेऊ शकत नाही. मला एवढं समजले फक्त, म्हणून मी जसं मला म्हणजे नाही का आजचा दिवस मी खूप मला सॅड वाटते, खूप मला सॅड वाटते, तर मी एक रडते, सॅड होते, म्हणजे नाही का एकदम नर्वस पण होते. आणि मला खूप आनंद झाला तर मी खूप हॅपी राहते, खूप म्हणजे खूप हॅपी राहते. तुमच्याबरोबर कम्युनिकेशन करते तर मला एकदम म्हणजे बेटर फील होतं.
आणि मी जे पण करते वर्क ते तुम्हाला मी नक्कीच दाखवणार आहे, फक्त त्याला टाईम आहे. मी एवढं तुम्हाला सांगाल आणि सांगत राहील. तुम्ही नक्की मला खूप सपोर्ट करताय. लाईट गेली होती, आता लाईट आली. तुम्ही मला खूप सपोर्ट करताय, ह्यासाठी मी खूप थँकफुल आहे तुमच्यासाठी. खूप सगळ्यांना thank you, thank you, thank you. आणि माझं काय चुकत असेल तर मी माझ्या चुका सुधारवण्याचा प्रयत्न करते आणि नक्की मला माझ्या चुका सांगा, मी नक्की चुका माझ्या सुधारवण्याचा प्रयत्न करते. तर त्या मेन मुद्द्यावर येऊ आपण, कारण की खरंच तुम्ही स्व आपल्या स्वतःला आपण टाईम दिला पाहिजे. मी म्हणते दिवसातून आपण स्वतःला दहा मिनटं तरी देऊ शकत नाही का? दहा मिनटं किती पण वर्क असू द्या आपल्याला, पण दहा मिनटं तरी दिलं पाहिजे. कारण काय धावपती धावपळीच्या काळामध्ये माणूस स्वतःला विसरून गेलेला आहे. आणि हे महत्त्व आहे ना, आमचे पप्पा गेले ना तेव्हा आम्हाला भरपूर समजलं. म्हणून माझ्या फॅमिलीमधल्या सगळे पर्सन आहेत ते स्वतःला बॉडीला खरंच टाईम देत आहेत आणि तुम्ही पण द्यावा असं मला वाटतं. कारण काय जवळ आपल्या श जवळचा व्यक्ती जातो ना तेव्हाच आपल्याला समजतं. कारण की माझ्या पप्पांनी थोडा पण त्यांच्या बॉडीला टाईम दिला नाही आणि वेळ निघून गेली तेव्हा मागत होतो पण बॉडीने रिस्पॉन्स नाही दिला. तर जाऊ दे, मला त्या गोष्टी जास्त काही बोलायचं नाही आहे. तर मी एवढी म्हणजे ॲक्टिव्ह कशी झाले, मी ॲक्टिव्ह तर होते पहिल्यापासूनच, पण मी मला इम्प्रूव्ह नव्हते करू शकत की बाबा मी ॲक्टिव्ह आहे, मी काहीतरी करू शकते, मला काहीतरी अचीव करायचं आहे. माझे छोटे छोटे स्वप्न होते, फक्त मला एज्युकेशन घ्यायचं आहे, मी एज्युकेशन कंप्लीट केलं किंवा अजून काय म्हणजे छोटे छोटे आहेत ते. तर मी यूट्यूब फॅमिलीमधून माझे बरेच स्वप्न पूर्ण केले. मी माझं मोबाईल घेतला, मी माझी गाडी घेतली स्वतःची ट स्कूटी. आता ती नाही आहे माझ्यापाशी, पण घेतली आहे माझे, पण थोडं थोडं चालत वगैरे नाही आहे म्हणून बंद आहे, पण आहे. तर मी असे माझे छोटे छोटे स्वप्न पूर्ण केले, पण अजून पण बाबा आपण ह्याच्या ह्याच्यापेक्षा पण बेटर करू शकतो, हे मला तुम्हाला म्हणजे नाही का आपण करू शकतो. तर हे मला कधी समजलंच नाही की बाबा हा एवढं एवढी शिके मी फक्त डबक्यातच होते, फक्त डबक्यात. त्याची स्टोरी मी तुम्हाला नक्की सांगेन. आता काय त्याच्यावर डबक्यामध्ये काय बोलत नाही मी. तुम्हाला मला काय सांगायचं आहे, मी म्हणजे कशाने आणि मला काय एकटं वाटत नाही, मी एकटी असून एवढी हॅप्पी आहे किंवा ऑदर काय, तर कसं काय बाबा मी एवढी हे झाली, इम्प्रूव्ह झाले कसं काय. तर स्वतःला टाईम दिला मेन म्हणजे पहिल्यांदा स्वतःला टाईम दिला, स्वतःचं टाईम टेबल तयार केलं की त्या टाईम टेबलनुसारच मी माझ्या सगळ्या गोष्टी करते. त्या टाईम टेबलनुसारच मी एक म्हणजे माझं काय म्हणतात त्याला, एक मिनिट म्हणा, एक सेकंद म्हणा, मी माझ्या टाईम टेबलनुसार करतच नाही. जरी माझं नेक्स्ट डेचं शेड्यूल असेल तर मी आदल्या दिवशीच त्याचं प्लॅनिंग करते. तर मी कसं प्लॅनिंग करते हे तुम्हाला नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी जे सांगते ते मला भारी वाटते कारण की मी एक्सप्लेन करते आणि टाईम टेबलनुसारच मी माझं शेड्यूल तयार करते आणि नेक्स्ट डेचा शेड्यूल किंवा माझा टाईम टेबल कसा आहे, काय आहे, मी तो तुम्हाला नक्की सांगणार आहे. तर मी माझ्या स्वतःला म्हणजे टाईम टेबल तयार केलं, स्वतःला टाईम द्यायला सुरुवात केलं, तेव्हा मला समजलं की बाबा माझं पण एक सेपरेट आयुष्य आहे. आपलं आयुष्य कोणाच्या हातात देऊ नका, स्वतःचं आयुष्य स्वतः घडवा. दुसरा सांगन तू नाच, तू बस, तू उठ, हे करू नका, अजिबात करू नका. कारण काय त्यातून गेलेली आहे मी, म्हणून माझा एक्सपिरियन्स तुम्हाला शेअर करते, दुसरं काहीच नाही करत. शेवटी स्वतःचं आयुष्य आपल्याला दुसऱ्याच्या ह्याने हे करायचं आहे का स्वतःच्या ह्याने हे करायचं आहे ते आपण ठरवू शकतो. आणि माझं काही चुकत असेल तर नक्की मला कमेंट्स करा, कारण की मी एक्स्ट्राचं काय बोलत नाही, जे मला अनुभव आलेला आहे तोच मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि माझं म्हणजे मला एकटेपणा वाटला तर भरपूर काय गोष्टी आहेत, आता भरपूर काय गोष्टी आहेत, पण आपल्या डोक्यात मग निगेटिव्हिटी यायला लागते. एकटेपणा वाटला की बाबा खाली दिमाग शैतान का घर म्हणतात ना, ते खरं आहे, खाली दिमाग शैतान का घर. तर भरपूर साऱ्या काय निगेटिव्ह गोष्टी यायला लागतात डोक्यात, एक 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 गोष्ट की हे असं ते तसं, एखाद्या विषयी वाईट बोलणं किंवा एखाद्या विषयीचा वाईट विचार करणं. तर हा आता माझा वाईट विचार करणंच निघून गेलेले, पूर्ण निघून गेलेले. मी कोणाचा विषयीच वाईट विचार करत नाही, दुसऱ्या कितीही माझा वाईट विचार करू दे, कितीही. आता तुम्ही तुम्हाला पण जाणवलं असन, काहींनी कमेंट्स वाचली असेल नसेल वाचली, I think मला माहीत नाही, पण मी कारण की आले की डिलीट करून टाकते, नको आहे मला कोणाचंच वाईट, कारण की ते मी वाचणार मग माझ्या डोक्यात ते फिरणार, मग ते फिरण्यापेक्षा आणि हे करण्यापेक्षा आपण वाईट बघायचं पण नाही, वाईट बोलायचं नाही आणि वाईट ऐकायचं पण नाही, हे ठरवलेलं आहे मी. आणि मी काय हे ठरवलं, कसं ठरवलं ते तुम्हाला मी सांगते. आता माझ्या हातात पेन दिसत आहे, तुम्ही सा म्हणजे इन्स्टाला मी व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत, ते मला इकडं अपलोड करायचेच आहेत नक्की. तर हा माझ्या हातात तुम्हाला पेन दिसतोय, हा पेन, ही वही, ही फर्स्ट वही आहे माझी. आता सध्या माझ्याकडं तीन अजून शिल्लक आहेत, त्याच्यामध्ये पण भरपूर सारं काय आहे, भरपूर सारं काय आहे. ती माझी फर्स्ट वही, नोटबुक म्हणा, <laughs> ही माझी फर्स्ट नोटबुक. आणि हे बुक, तर ह्या बुकमधून पण मला भरपूर काय शिकायला भेटलं. आणि सकारात्मक दृष्टिकोन, तुमचा दृष्टिकोन चांगला ठेवा, सकारात्मकच ठेवा, हॅपीच ठेवा. आणि हे बुक म्हणजे मी अजून पण वाचलेले आहेत, पण हे तुम्हाला आता मी दाखवते. तर हे तीन गोष्टी, ह्या तीन गोष्टींमुळं मी आत्ता इथपर्यंत आले, बोलू शकते आणि अजून काय मला गोष्टी इम्प्रूव्ह करायच्या ते करू शकते. आणि मेन म्हणजे माझा आत्मविश्वास की मी ती गोष्ट करूच शकते. मी ह्या जन्माला आले म्हणलं मी ती गोष्ट करूच शकते. आणि माणूस असा एक प्राणी आहे की कोणतीही गोष्ट अचीव करू शकतो, कोणतीही, मनाने ठरवायचं फक्त. आणि तुमचा माइंड एकदम क्लिअर ठेवायचा, एकदम क्लिअर, कोणत्याही गोष्टीमध्ये क्लिअर ठेवायचा.
तुम्ही पहिल्यांदा कोणती गोष्ट करायची म्हणली की पहिल्यांदा तुम्ही त्याची पडताळणी करा आणि मग तुम्ही ती गोष्ट करा. असं नाही की डायरेक्टच तुम्ही बघितले आणि डायरेक्टच मी हे केले. म्हणून माइंडसेट पण खूप छान ठेवायचं, खूप छान, की मी ते गोष्ट करू शकते. फक्त एक मनात ठेवायचं आणि डोक्यात ठेवायचं. आपलं ब्रेन आपल्याला सांगतो ना की बाबा अशाने असं आहे म्हणल्यावर तू काही पण करू शकतो. वाईट सांगतो म्हणलं वाईट होतं, मग चांगलं सांगितलं म्हणलं चांगलं पण होणार ना ब्रेनकडून. म्हणून ब्रेनला सतत चांगलंच सांगत राहा आणि सतत ॲक्टिव्ह ठेवत राहा. तर मी हे नोटबुक तुम्हाला का दाखवली, माझी पहिली नोटबुक आहे ही, माझी कॉलेजची नोटबुक आहे आणि एक शिल्लक राहिली होती. आणि मला सांगायला छान वाटेल की माझे पप्पा होते माझ्यासोबत आणि तेव्हा मी त्यांच्यासोबत जाऊन ह्या नोटबुक घेतलेल्या सेकंड इयरच्या. आणि सेकंड इयर माझं चालू, sorry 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 first इयरच्या माझं, कारण का सेकंड इयरला पप्पा नव्हते. म्हणजे फर्स्ट इयरची नोटबुक आहे ही. आणि चालू झालं होतं आणि तेव्हाच आम्ही जाऊन नोटबुक घेतलेली, तर ही शिल्लक राहिली होती. आणि मग मी म्हणलं की ठीक आहे मी अशीच ठेवन. आणि तेव्हापासूनच मी माझं छोटं थोडं ह्याच्यामध्ये लिहित होते. पण मी जे निगेटिव्ह लिहित होते की बाबा असं झालं आहे, तसं झालं आहे, तसं झालं आहे, तर मग माझ्या ते डोक्यात मी ते वाचायचे, रडायचे, तेच तेच माझ्या. पण नंतर मला समजलं की निगेटिव्ह काय लिहायचंच नाही. निगेटिव्ह लिहिलं ना आपण निगेटिव्हच होत जातो. मी तर तुम्हाला दिसन नाही दिसन, दिसलं तर सांगा हो का. इथं मी नाही पानं फाडून टाकलेली आहेत, जवळजवळ दहा पंधरा पानं आहेत. हे मी पानं फाडून टाकलेली, तुम्हाला लाईन दिसत असेल. आणि मग ही पानं फाडून टाकली आणि नंतर मग मी सर्व गोष्टी पॉझिटिव्ह लिहायला लागले, सर्व गोष्टी पॉझिटिव्ह लिहायला लागले. आणि इथं पहिल्यांदाच काही सुविचार वगैरे लिहिलेले आहेत. आता बॅक कॅमेऱ्याने काही मी तुम्हाला दाखवणार नाही, पण लिहिलेले आहेत. तर मग मी लिहित गेले लिहित गेले. नंतर मला वाचनाची तर पहिल्यापासून आवड आहे. मी नववी दहावीपासूनच काय बुक वाचलेले आहेत, भिराड वगैरे बुक वाचलेले आहेत मी, तुम्ही नक्की वाचा ते. पण असं अक्षरशः डोळ्यामध्ये पाणीच येतं, भिराड म्हणून काय एक आहे. आणि हे पण मी वाचलं. आणि the secret पण पुस्तक मी प वाचलेलं आहे. मम्मीला पण म्हणले त्या दिवशी, आता परत आली ना कधी तर घेऊन ये म्हणून, मला परत वाचायचं. कारण का ते आपण जितक्या वेळा वाचन ना तितक्या वेळा आपल्या डोक्यात पॉझिटिव्ह विचार ना, असं बोर होत नाही ते पुस्तक वाचून, the secret. आणि म्हणून मग माझ्या डोक्यात काही वाईट विचार यायला आले की मी डायरेक्ट खरडपट्टी चालू करते, डायरेक्ट खरडपट्टी, पटपट पटपट जे मनात वाटेल ते पटपट पटपट लिहून काढायचं, मन मोकळं होऊन जातं आणि एकदम रिलॅक्स झालं की बुक वाचते. म्हणून हे तीन गोष्टी माझ्यासोबत आहेत. आणि चौथी गोष्ट म्हणजे माझा मोबाईल. आता मी त्याच्यामध्ये व्हिडिओ काढते. तर एवढ्या दिवस झालं मोबाईल यूज करते, पण त्याच्यातून कधी बाबा हेच असं हे ते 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 म्हणून कधी त्याच्याकडे चांगलं बघण्याचा दृष्टिकोन नव्हताच. माणूस म्हणताना मोबाईलमुळं बिघडतं माणूस, मोबाईलमुळं वाईट गोष्टी होतात. अरे होतात ठीक आहे, पण मोबाईलमधून घ्या चांगल्या गोष्टी घेण्यात पण भरपूर आहे, भरपूर काय घेण्यासारखं आहे चांगलं पण. आपण जेवढं सर्च करू, जेवढं काय करू, तेवढे आपल्याला नवीन नवीन इन्फॉर्मेशन भेटणार आहे, तेवढी आपल्याला नवीन नवीन इन्फॉर्मेशन भेटणार आहे.
तेवढंच मला सांगायचं आहे. म्हणून मोबाईल पण बेस्ट आहे असं तुम्ही त्याला निगेटिव्ह समजू नका. कोण समजत नाही, पण काहींचे असतं ना की मोबाईलमध्ये काय गोष्टी असतात, मोबाईलमुळे वाटोळं होतं, मोबाईलमुळे असं होतं. पण त्याच्याकडं पण बघण्याचा को प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात, प्रत्येक गोष्टीला एक पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह. आपल्याला पॉझिटिव्ह घ्यायची निगेटिव्ह घ्यायची आपण ठरवायचं. आणि तुमचा ब्रेन पॉझिटिव्हच ठेवा कायमस्वरूपी, आयुष्य परत पुन्हा नाही, लाईफला वन्स मोर नाही, अजिबात वन्स मोर नाही. तर चला भेटू. माझे साथीदार तुम्ही बघितले, मला नक्की कमेंट्स करून सांगा व्हिडिओ कसा आवडला, तुमचा फीडबॅक नक्की मला द्या. आणि अशाच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक शेअर कमेंट्स करा आणि छान छान सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.